तर विक्रांत मेसीबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल. त्यांनी रिटायरमेंट वगैरे जाहीर केली. आता ते खरं आहे कितपत खोटं मला माहित नाही, पण माझा खूप आवडता अभिनेता आहे तो. तर अं, त्या विक्रांतला मला सांगायचं आहे की भावा, अं, मित्रा, अं, तू खूप उत्तम काम करतोस, उत्तम अभिनेता आहेस. अभिनेता अस म्हणजे मी अभिनय करतो हे प्रिटेंड करणं आणि मुळात अभिनेता असणं यात खूप फरक आहे. तर तू मुळात अभिनेता आहेस, कारण अं, हे नशीब तुला देवानी दिलंय, तुला चांगली संधी दिली आहे. या संधीसाठी अनेक लोक रात्रंदिवस मरतात, घरदार सोडून इकडे येतात, मुंबईत येतात, प्रयत्न करतात. काही लोकांना संधी मिळत नाही, पुन्हा निघून जातात. काही लोकांनी आत्महत्या केल्या फ्रस्ट्रेट होऊन. तर अशा सगळ्या नशिबानांमध्ये देवाने तुला निवडलंय, तुला ही संधी मिळाली आहे, त्या संधीचं सोनं सुद्धा तू केलंयस. तर प्लीज जाऊ नकोस. तुला चांगला मुलगा, चांगला नवरा, चांगला बाप बनायचंय मित्रा. तू तो आहेसच, चांगला माणूस आहेस म्हणून चांगला अभिनेता झालायस. आणि तू प्रूव्ह तुझ्या घरच्यांना करून the less की हा निर्णय घेऊन की तू त्यांचा किती विचार करतोस. त्यामुळे ते नको करूस तू, ते तू करच, ते तू होशीलच. पण आम्हाला तुझ्यासारखा अभिनेता हवाय, जाऊ नकोस. कारण इरफान सर गेल्यानंतर याची जास्त खंत जाणवते. त्यांना तर परत आपण आणू शकत नाही, कारण देवानेच त्यांना नेलंय. पण Vikrant, you are the actor, really actor star, don't go. आम्हाला तुला बघायचंय बरं.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.